मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. कृपा कटाक्षाची या किरणे मोहसमुद्राचे आटणे घडे जये त्या श्रीकृष्णे वंदू तया ते. सद्गुरूंना, श्री शंकराचार्यांना, दैवतांना इथल्या सगळ्या आणि आपणा सर्वांना नमस्कार करते. उपनिषद आपल्याला माहिती आहेत. आत्ताच आपल्याला मुक्ताताईंनी सांगितलेलं आहे. उपनिषद म्हणजे वेदांचा अंतिम भाग, जो ज्ञानकांड असं म्हणतात. वेदात त्रिकांडात्मक वेद असं जे म्हणतात की ज्याच्यात कर्म सांगितलंय, उपासना सांगितलंय, ज्ञान सांगितलंय. संपूर्ण ज्ञान, जगातलं ज्ञान वेदात आहे, तिथे नाही असं काही नाहीये. तर त्यातला जो ज्ञानाचा भाग आहे त्याला उपनिषद असं म्हणतात. आणखीन प्रत्येक उपनिषदाच्या आधी आपल्याला म्हणजे जास्त माहिती आहे ती साधारण अकरा माहिती आहेत, कारण त्यांचा उपयोग शंकराचार्यांनी ब्रह्मसूत्रामध्ये पूर्वपक्षाचं खंडन करण्यासाठी, म्हणजे पूर्वपक्षाचं मत बदलण्यासाठी, त्यांच्या मताचा बिमोड करण्यासाठी असं वापरलेलं आहे. कारण अंतिम प्रमाण उपनिषद आहे, त्याच्या पलीकडे बोलायचं नाही. हे कोणासाठी आहे? तर जे वेद प्रामाण्य मानतात, ज्याला आस्तिक दर्शन असं म्हणतात. आपण आस्तिक नास्तिक वगैरे म्हणतो, त्याचा अर्थ काय आहे? अस्ति अन्नास्ति, काय आहे आणि काय नाही. देवाच्या बद्दल नाहीये, देव मानणं हा नाहीये. आस्तिक दर्शन म्हणजे जे वेद प्रामाण्य मानतात त्यांना आस्तिक दर्शन म्हणतात. आणि जे वेदांना स्वीकारत नाहीत, वेद अपौरुषेय आहेत, अंतिम प्रमाण नाही असं स्वीकारत नाहीत, त्यांना नास्तिक दर्शन म्हणतात. म्हणजे जी आस्तिक दर्शनं आहेत, सहा मुख्य आहेत त्यातली, एकूण दर्शनं खूप आहेत पण सहा आस्तिक दर्शनं मुख्य मानली जातात. त्यातली दोन तीन दर्शनं ईश्वर मानत नाहीत. म्हणजे आपली जी व्याख्या असते आस्तिकपणाची ती बरोबर नाहीये हे लक्षात घ्यायचं की आस्तिक म्हणजे वेद प्रामाण्य मानणारे. तर आता ह्या उपनिषदांच्या, सगळ्या उपनिषदांच्या आरंभी ज्याला आपण शांती मंत्र म्हणतो असे म्हटले जातात. उपनिषदांच्या अभ्यासाच्या आधी आणखी नंतर अशी दोन वेळा तो म्हणायची पद्धत आहे. त्यातल्या प्रत्येक वेदाचा शांतिमंत्र हा वेगळा आहे, पण कुठलाही शांतिमंत्र जरी घेतला तरी त्याच्यात प्रार्थनाही येते. कशासाठी येते? कधी आपलं शारीरिक, मानसिक आध्यात्मिक म्हणजे आपल्याला शब्द माहिती आहे, ह्या सगळ्या दृष्टीने आपल्याला साथ मिळावी, आध्यात्मिक उन्नती व्हावी ह्या हेतूने ही प्रार्थना केलेली असते. आणि प्रत्येक उपनिषदाची वेगळी आहे. मी म्हटल्याप्रमाणे काही उपनिषदांना दोन शांती मंत्र सुद्धा आहेत. आप्यायंतु ममांगानी वगैरे दोन शांती मंत्र आहेत. आपण ज्याचा विचार आत्ता करतोय तर तो शांती मंत्र कठ उपनिषदाचा आहे. आणखीन त्यातला आत्ता यांनी सांगितलं की कृष्ण यजुर्वेदातला आहे. जे जो यजुर्वेद वैशंपायन ऋषी प्रणित आहे त्याला कृष्ण यजुर्वेद म्हणतात. आणखीन जो याज्ञवल्क्य प्रणित आहे तर त्याला शुक्ल यजुर्वेद असं नाव आहे. हे यजुर्वेदातले भेद आहेत, प्रत्येक शाखा त्याच्या प्रत्येकाच्या अनंत आहेत. आपल्याला तेथे कुठेही जायचं नाहीये, आपल्याला फक्त विचार करायचा आहे तो शांती मंत्रांच्या बद्दल. कशासाठी म्हटला जातो? आत्ता म्हटलं त्याप्रमाणे की आपली सगळ्या बाजूनी उन्नती व्हावी, अनुकूलता मिळावी. हा जो पर्टिक्युलर शांती मंत्र आहे, नेहमी शांती मंत्राची सुरुवात ओमनी होते. आपल्याला सगळ्यांना ओमचं अट्रॅक्शन असतं. हिने मगाशी योग सांगितला, योगाच्या मध्ये देखील त्राटक म्हणून जे आज सकाळी थोडं सांगितलं त्याच्यात ओमवरती त्राटक करणं, ज्योतीवरती त्राटक करणं वगैरे प्रकार आहेत. त्यांनी काय मिळणार आहे आपल्याला ओमवरती त्राटक करून? त्याचा अर्थ डोक्यात शिरणार आहे? अजिबात नाही. ओमवरती जेव्हा आपण त्राटक करतो ती प्र प्रक्रियाच वेगळी आहे, कशासाठी त्राटक करायचं. पण ओम म्हणून जो म्हणतो आपण तर त्याच्यात तीन भाग येतात, आपल्याला माहिती आहे, अ, उ आणि म, हे सगळ्यांना माहिती आहे. आणखीन त्याच्यावरती अर्धचंद्र असतो, अर्धचंद्राच्या वरती एक बिंदू असतो. ओमचा पुष्कळांना उपासना करायची फार हौस असते. ओम म्हणायचा, मी किती वेळ लांबवतेय, म ओम लांबवणं किती वेळ मी म्हणू शकते, स्पर्धा चालते जवळजवळ. पण ओम फळ काय आहे, कशासाठी म्हणायचं आहे, हा विचार नसतो तिथे. अ उ म जे आहे हे थोडक्यात सांगते मी आत्ता की अ जो आहे तर तो जागृती सांगतं, म जो आहे तो स्वप्नावस्था सांगतं किंवा सूक्ष्म देह सांगतो. उ मी म म्हटलं मला वाटतं, सॉरी, उ जो आहे तो स्वप्नावस्था किंवा सूक्ष्म देह सांगतो आणि म जो आहे तो कारण देह म्हणजे सुषुप्ती अवस्था म्हणजे अज्ञान हे सांगतो. त्याच्यावरती अर्धचंद्र आहे.
तो अनेक जण ते मायेचं द्योतक समजतात. आणखीन त्याच्यावरती बिंदू आहे सूक्ष्म, ते ब्रह्म. अशा ह्यानी त्याची पुष्कळ वेळा फोड केली जाते. म्हणजे तो जो बिंदुरूप परब्रह्म आहे त्याच्या खाली माया आली, म्हणजे त्याच्यातनं जी जाणीव ब्रह्माला झाली तिला माया म्हणतात. माया म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, केवळ परब्रह्माला स्वतःची जाणीव झाली तिला माया म्हणतात. आणखीन त्या मायेपासून जीव तयार झाले, त्यांच्या स्वप्न, जागृती, सुषुप्ती ह्या सगळ्या अवस्था आहेत. म्हणजेच ओम मध्ये संपूर्ण विश्व समाविष्ट आहे, त्याच्यापासून सगळी उत्पत्ती झालेली आहे जगाची. ओमचा उच्चार जो आहे तो मांगल्यकारक आहे, त्याच्यासाठी तो केला जातो. त्याच्यात सगळं जगाचं, जगन्नियंत्याचं, तो जो मायावी आहे त्याचं, ह्या सगळ्यांचं स्मरण आहे. म्हणून आपल्याला यश मिळावं ह्या दृष्टीने, त्या ईश्वराचे आशीर्वाद मिळावे ह्या दृष्टीने, ह्या सगळ्या बाजूनी ओमचा उच्चार केला जातो. आणखी जेव्हा उपासना म्हणून ओम केला जातो त्याचा अधिकार फक्त संन्याशांना आहे. गृहस्थ माणसाला ओमच्या उपासनेचा अधिकार नाहीये. आपण हौस म्हणून करायला जातो, माहिती आहे मला की आम्ही ओमची उपासना करतो, पण तो अधिकार नाहीये, कारण त्याचे काही काही दुष्परिणाम पण होतात. उष्णता वगैरे अतिशय वाढते, काही काही दुष्परिणाम आहेत, त्याच्यात आपल्याला जायचं नाही, माझा अभ्यास पण नाहीये त्या बाबतीत, आधीच सांगितलं, नंतर चर्चासत्र आहे. पण उच्चार कसा करायचा आपण दोन तीन वेळा अवश्य करू शकतो, त्याचे जे चांगले परिणाम आहेत ते मिळण्यासाठी. पण त्याच्यासाठी मग अ चा उच्चार जास्त झाला तर जागृतीच्या बद्दलचं आपल्याला मिळतं फळ, ऊचा झाला तर सूक्ष्म देहाचं स्वप्नावस्थेचं त्याच्या संदर्भातलं मिळतं, म चा झाला म्हणजे हे त्यातले जे बारकावे आहेत हे आपल्याला माहीत नसतात. आपण केवळ तो म लांबवत जातो, ते नाहीये. ते सगळं समजावून घेऊन योग्य व्यक्तीकडनं शिकायला लागतं. तिन्ही जर का एकसारखे उच्चार केले तर संपूर्ण विश्व त्याच्यात सामावलं जातं. एकाचाच जर का उच्चार केला तर त्या बाबतीतलं जास्त होतं. म्हणजे ओमचा थोडक्यात मी सांगितलं, त्याच्याबद्दल फारसा विचार होत नाही म्हणून सांगितलं. इथे ओमचा उच्चार झाल्यानंतर सहनाववतु आपण सगळ्यांनी म्हटलंय आत्ताचा, सह नऊ अवतु. सह म्हणजे हा गुरु आणि शिष्य दोघं मिळून म्हणतात. कशासाठी म्हणतात? आम्हा दोघांचं रक्षण होवो. नऊ, नऊ म्हणजे द्विवचनी प्रयोग आहे हा. आम्ही दोघं, आपल्या मराठीत एक वचननी बहुवचन आहे, इंग्रजीत तसंच आहे, पण संस्कृतमध्ये द्विवचन देखील आहे. आपण हे म्हणतो ना रामरक्षा, शरण्यौ सर्वसत्वानाम श्रेष्ठौ सर्वधनुष्मताम वगैरे, द्विवचन आहे. राम आणखीन लक्ष्मण द्विवचनी येते. तसं इथे सहना ववतु सहनौ अवतु, अवतु म्हणजे रक्षण व्हावं आमचं. कशापासून रक्षण व्हावं? आता प्रार्थना आहे. आमचा हा जो अभ्यास आहे, आपला अभ्यास वर्गाचा चाललेला आहे, आमचा अभ्यास वर्ग हा सगळा सुफलित होवो, चांगला होवो, त्याच्यातनं जे मिळायला हवं ते आम्हाला मिळो, ह्यासाठी आपण ही प्रार्थना करतोय. मग कशापासून आपलं रक्षण, का म्हणून रक्षण व्हावं ही प्रार्थना करताय? किती तऱ्हेची संकट येतात इथे येण्यात सुद्धा. कितीतरी जणांना बुकिंग केलेलं सगळं झालेलं आता जमलं नाही म्हणून झालं. आतली संकट असतात, बाहेरची संकट असतात, तर तऱ्हेची संकट असतात. बाहेरनं परिस्थिती अचानक अशी काही होऊन जाते, घराची काही जबाबदारी येते, आपला अभ्यास होत नाही. म्हणजे अशी लोक भेटतात की काय करणार, मला अभ्यास करायची खूप इच्छा आहे घरच्या घरी, हं, पण मला वेळच मिळत नाही. आता वेळ मिळत नाही का वेळ काढला जात नाही, हा नेहमी प्रश्न विचारावासा वाटतो. वेळ खरोखरी मिळत नाही का मी काढू शकत नाही? आपल्याला जे हवं असतं त्याच्यासाठी आपण निश्चित वेळ काढू शकतो. ज्या आवडीच्या गोष्टी आहेत, मगाशी मुक्ताताईंनी सांगितलं की विषयांच्या ओढीने आपण ती जी आवड असते ती पूर्ण करण्यासाठी आपण वेळ काढतो. टीव्हीच्या सिरियलसाठी बाकीची सगळी कामं उरकतो, आणखीन वेळ काढतो. सिनेमाला जायचं असलं लवकर स्वयंपाक करतो किंवा साधा स्वयंपाक रात्री करू आणि सिनेमाला जाऊ, वेळ काढतो आपण. याच्यासाठी का नाही काढतायत? मागे खूप पूर्वी मी श्रीगुरूंना विचारलं होतं की एवढी प्रॅक्टिस होती तुमची प्रचंड, हॉस्पिटलच्या ओपीडीसारखी त्यांची ओपीडी असायची, शिवाय इंडोर होतं, या सगळ्यातनं तुम्हाला वेळ मिळाला कसा उपनिषदांचा अभ्यास करायला, आणखीन त्याच्यावरती लेखन करायला, चिंतन करायला, लेखन करायला? तेव्हा त्यांनी आणखीन काकूंनी उत्तर दिलं होतं. काकू म्हणाल्या होत्या की अगं हे काय, दोन वाजता झोपले तरी तीन वाजता उठायचं म्हणजे उठायचं, तीन वाजता उठून तीन ते पाच अभ्यास करायचाच. त्याच्यावरती नंतर मग डॉक्टर काकांनी सांगितलं की नाही अगं मी नंतर पाच वाजता झोपायचो.
म्हणजे मला त्यांनी ते ताबडतोब खाली ओढलं, पण त्याच्या मागचं हे जात नाही की काहीही झालं तरी तेवढा वेळ मी अभ्यास करणार आहे. वेळ काढला. आपल्याला असा वेळ काढणं शक्य असतं, थोडी विश्रांती घेऊन म्हणा, कारण ताजंतवानं पाहिजे. झोपेत अभ्यास केला तर अभ्यास केल्यासारखं वाटतं, फक्त प्रत्यक्ष काही होत नाही. सकाळी उपासनेला बसावं सांगितलेलं आहे तर त्या दृष्टीने की विश्रांती झालेली असते. कधीही उपासना करायला हरकत नसते, तो वेगळा विषय आहे. पण अशा आमचं सगळ्या बाजूने रक्षण व्हावं, म्हणजे मानसिकरित्या रक्षण व्हावं, आम्ही वेळ काढावा, व्यवस्थित चालावं, आमचं चित्त शांत असावं. ते शांत नुसतं प्रार्थना करून होणार आहे का? निष्काम उपासना जेव्हा घडते तेव्हा चित्त शांत होतं. निष्काम कर्म जेव्हा घडतं तेव्हा चित्त शुद्ध होतं. आणि ते शुद्ध आणि शांत झाल्याशिवाय आपलं देव रक्षण करणार नाही. आपण अगदी देव समोर येऊन उभा राहिला तरी तो रक्षण करू शकणार नाहीये, चित्त शांत नसलं आणि शुद्ध नसलं तर. कारण तसं चित्त असलं तरच ते ह्या सूक्ष्म परब्रह्माचा वेध घेऊ शकतं, नाहीतर आमच्या डोक्यावरनं जातं सगळं. डॉक्टर काका म्हणतात की डोकं उंच उचला, डोक्यावरनं जात असलं तर. डोकं उंच उचला म्हणजे काय करा, आपली मानसिक जी अधिकार असतो, मी लायकी म्हणणार होते पण बरा नाही शब्द, अधिकार असतो तर तो वाढवावा. आणि तो वाढवावा म्हणजे निष्काम कर्म, निष्काम उपासना हे सुरू ठेवावं, प्रयत्न करत राहावं, आपोआप कळायला लागतं. एकदा वाचून नाही कळलं, दोनदा वाचावं, दहा वेळा वाचावं, कळायला लागतं. जेव्हा आपली एवढी इच्छा असते तर त्यावेळेस त्याचं ज्ञान करून द्यायची जबाबदारी ईश्वरावर येते. आणखीन तो ह्या अडचणी दूर करतो. आपल्याला कोणीतरी भेटतं की जे आपल्याला पुढचा मार्ग दाखवतो. सहनावतु, आपली अशी सगळ्या बाजूनी रक्षण केलं जातं. आणि ह्या रक्षणाला, रक्षणा आपले अधिकार यायला आपणच जबाबदार असतो हे लक्षात घ्यायचं. ही आपण प्रार्थना करतोय बरोबर आहे, पण हे माझ्याकडनं वागणं तसं घडावं हे त्याच्यामागे आहे. केवळ ईश्वराने एक जादूची कांडी फिरवावी आणखीन मला त्याचं ज्ञान व्हावं, माझं रक्षण व्हावं, माझं मन शांत व्हावं, होणार नाहीये. माझ्याकडनं पुरेसे प्रयत्न झाले तरच हे होणार आहे, एवढं अगदी पक्क लक्षात घ्यावं. ह्या सगळ्याला जबाबदार मी आहे. पुढे आपला विषय येणार आहे की आपण जे काय भोगतोय, चांगलं वाईट दुखणी, त्याला जबाबदार आपणच असतो.
माझ्याच वाटणीला का वगैरे काही नाही, माझ्या नाही येणार तर कोणाच्या, जर का मी तसं केलं असलं तर. तेव्हा हा विषय जरी पुढे येणार असला तरी त्याचं थोडंसं सुतोवाच करून ठेवलं इथे विषयाला म्हणून. पुढे म्हणतात सह नऊ भुनक्तु. आता भुनक्तु म्हणजे आपण भोग समजतो. आणखीन हा मंत्र खूप वेळा मी पाहिलाय की जेवणाच्या आधी म्हटला जातो. कारण नाही आहे काही म्हणायचं, इथे पालन पोषण व्हावं ईश्वराच्याकडनं, म्हणजे अर्थात त्याच्यात अन्न देखील आलं, पण पालन पोषण हे सगळ्या बाजूनी असतं. आपण म्हणतो ना लहान मुलांना पालन पोषण करतो म्हणजे काय करतो, संस्कार करतो, ते पालन पोषणाचाच भाग आहे ना. हे सगळ्या बाजूनी आपलं पालन पोषण व्हावं हे ईश्वराच्याकडे प्रार्थना आहे. आमचं दोघांचंही सगळ्या बाजूनी पालन पोषण कर, आमचं चित्त तुझ्या ठाई त्यामुळे एकाग्र राहू शकेल, म्हणून ते पालन पोषण महत्वाचं आहे. सहवीर्यं करवावहै, वीर्य म्हणजे पराक्रम, ते आमचं बरोबर वाढो. आणि तो कशासाठी, तर हा परमार्थाचा अभ्यास करण्यासाठी, आम्हाला हे ज्ञान मिळण्यासाठी, ह्या सगळ्या दृष्टीने आम्ही पराक्रमी व्हावं. म्हणजे ह्या सगळ्या येणाऱ्या अडथळ्यातनं आम्ही पार करावं, आमचं तेवढं धैर्य राहावं. धीर तत्र न मुह्यती गीतेत सांगितलेलं आहे. जो असा असतो तो अशा अडथळ्यांना भीक घालत नाही, ते ओलांडतो, काहीही करतो, पण आपलं साध्य साध्य करतो पूर्णपणे. म्हणून सहवीर्यं करवावहै हे सगळ्या बाबतीत आहे, आकलनाच्या बाबतीत आहे. हा पराक्रम आहे. आकलन होणं आणि ते टिकणं पराक्रम आहे तो. हे दोघांच्याही बाबतीत हो. गुरूंनी विसरून जाऊ नये सांगायचं, शिष्याने त्याचं सगळ्याचं ग्रहण करावं, दोन्ही बाजूनी आहे. गुरूंना ती स्फूर्ती मिळो, जे कळलेलं नाही ते देखील कळो. एक गंमत सांगते की प्रवचन ही लोकांना कळत नाही म्हणून सांगण्याची गोष्ट नाहीये, हे स्वतःसाठी असतं. कारण काय आहे, जेव्हा व्यासपीठावरती बसतो, आणखीन ईश्वरार्पण ह्यांनी करतो, ईश्वरी सेवा म्हणून करतो, त्यावेळे आपल्याला न कळलेलं आपोआप कळायला लागतं, माहीत नसलेलं आपोआप स्फूर्त, आणखीन आपला फायदा होतो. त्या निमित्ताने आपण अभ्यास करतो. व्यासपीठाची कृपा म्हणून असते, ईश्वराची कृपा म्हणून असते, त्या सगळ्याचा आपल्याला लाभ होतो. बोलण्याच्या निमित्ताने अभ्यास घडतो आणि फायदा माझा होतो. बाकीच्यांचा किती होतो ते ज्याचं तो जाणतो, पण माझा होतो हे नक्की आहे. आणि म्हणून प्रवचन सेवा म्हणतात, प्रवचन साधना म्हणतात.
सह वीर्यंकरवावहै, हे सगळं उत्तम व्हावं, आकलन उत्तम व्हावं, बुद्धी सूक्ष्म होत जावं, तेजस्वी होत जावं. म्हणजे काय आहे, ती सूक्ष्म व्हावी. सूक्ष्म कशासाठी? तत्व सूक्ष्म आहे. मग तिथपर्यंत जर का आपल्याला पोचायचं असलं तर बुद्धी सूक्ष्म नको का? सुई टोकदार असली तर ती कापडात जाणार आहे, नाहीतर कशी काय कापडात शिरेल ती? बोथट सुईत दोऱ्याला अडते, दोरा तोडते. तशी बुद्धी आपली अडते. ती जर का त्या सूक्ष्म ह्याच्यापर्यंत वेध घ्यायला हवा असला तर ती सूक्ष्म व्हायला लागते. सूक्ष्म आणखीन तीक्ष्ण दोन्ही लागतं त्याला, एकाग्र व्हायला लागतं. आणखीन त्यासाठी प्रार्थना केलेली आहे. ही जी प्रार्थना आहे ती बुद्धीच्या शुद्धतेसाठी. आणखीन बुद्धी कधी एकाग्र होणार आहे हो, कधी अशी शुद्ध होणार आहे, कधी सूक्ष्म होणार आहे? अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते, उत्तर दिलेलं आहे. ज्यावेळी अर्जुनाने म्हटलं की माझं मन सगळीकडे धावतं, मला एकाग्र होता येत नाही, त्यातला भगवंतांनी उत्तर दिलं की ह्याच्यासाठी अभ्यास कर, म्हणजे परत परत तीच गोष्ट कर, आणि वैराग्य म्हणजे विषयांपासून दूर राहा. त्यांनी बुद्धी सूक्ष्म होते. आणि अशी सूक्ष्मगामी बुद्धी ह्या सूक्ष्म तत्वाचा वेध घेऊ शकते. म्हणजे आपल्याला आकलन व्हायला लागतं, रिटेन व्हायला लागतं. तेजस्विनावधीत, मी अगदी हे थोडक्यात सांगते सगळं, की तेजस्वी नऊ अधित, जे आम्ही अभ्यास केलेला आहे ते तेजस्वी हो. तेजस्वी हो म्हणजे काय आहे? ते आमच्या अंगी लागो थोडक्यात, म्हणजे त्याप्रमाणे आमचं आचरण सुद्धा घडो. जे आम्ही अध्ययन केलं आहे तसं आमचं आचरण होवो, आमचं वागणं तसं होवो. तेज, ओज, वर्चस वगैरे असे काही काही शब्द आहेत संस्कृतमध्ये. ओज थोडंसं शारीरिक बल येतं, तेज हे मानसिक येतं थोडं, की जे इतरांवर प्रभाव पाडतं त्याला तेजस्वी असं नाव आहे. इतरांवरती प्रभाव जो पाडतं त्याला तेजस्वी नाव आहे, त्याचं ऐकावंसं वाटतं आपल्याला. आणि वर्चस म्हणून जे आहे ते ब्रह्मवर्चस असं आहे. जो ब्रह्मज्ञानी असतो त्याच्या चेहऱ्यावरती, त्याच्या वागण्यात, त्याच्यामध्ये जे दिसतं त्याला वर्चस असं नाव आहे. सगळ्यात उत्तम ते आहे अर्थातच. पण आमचा सगळ्या बाजूनी असं आम्हाला तेज मिळो, सगळ्या बाजूनी आम्हाला हो म्हणजे आम्ही त्या वर्चस मिळवण्यापर्यंत जावो. आम्ही आमच्याकडनं कुठलेही चुका होऊ नयेत त्या बाबतीत आम्ही मन शुद्ध ठेवून तिथपर्यंत आम्ही पोचावं. आणखीन आम्ही परस्परांचा द्वेष करू नये. मा विद्विषा वहै, दोघांनी परस्परांचा द्वेष करू नये.
आता हे आपल्याला जरा विचित्र वाटतं नाही का? शिष्य शिष्यात द्वेष असू शकतात, तुलना करतात, करू नयेत. पण होतं काय की बऱ्याच जणांना वाटतं की आता परमार्थात लागली आहे म्हणजे हा द्वेष करणार नाही, म्हणजे हा फसवणार नाही. पण परमार्थाला लागली ह्याचा अर्थ चार वेळा मी काही वाचलं की माझे सगळे दुर्गुण जाणार आहेत का? इतके जर का पटकन गेले असते तर किती सोपं झालं असतं. आपल्याला हे सगळे दुर्गुण प्रयत्नपूर्वक घालवायला लागतात. संचित तैसी बुद्धी उपजे मनामध्ये म्हणून म्हटलेलं आहे. बुद्धी मनात तशी उमटणार आहे, पण ती क्रियमान स्वातंत्र्यात आपल्या आपण दूर करून योग्य पद्धतीने वागू शकतो. ते आपलं स्वातंत्र्य आपल्याला देवाने दिलेलं आहे मनुष्य जन्मात, आणि त्याचा उपयोग करून आपल्याला तसं वागता येतं. मग तुलना मनात आली, नाही करायची तुलना, ताबडतोब तिथे नामस्मरण सुरू करायचं, म्हणजे मग तुलनेचा विचार जातो डोक्यातनं. हे आपल्या हातात असतं. आणि असं आम्ही कोणाचाही मत्सर करू नये. शिष्या शिष्यात तर जाऊन द्या, पण गुरु आणि शिष्यात देखील नको, कारण शिष्याला गुरुला मिळणाऱ्या मान सन्मानाचा वगैरे मत्सर वाटू शकतो, मला कधी मिळेल अशा पद्धतीचं एक एकदा होऊ शकतं. आणखीन शिष्याच्या बाबतीत गुरुच्या मनात किंतु येऊ शकतो की हा माझा ऐकत नाहीये, मी म्हटलेलं तसं नीट वागत नाहीये, मला पुरेसं देत नाहीये, असे देखील असू शकतं. खरे जे असतात ते असे नसतात. सत्शिष्य आणखी सद्गुरू त्यांच्या मनात असं कधीच येत नाही. पण जे थोडेसे कमी पडतात तर तिथे अशा पद्धतीचं येऊ शकतो. शेवटी माणसाचं मन आहे, आणखीन ते कधी दगा देईल सांगता येत नाही. यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं न होत हे उपनिषदातली प्रार्थना आहे. असं कधीही होऊ नये आमच्याकडनं की आम्ही कोणाचाही द्वेष करू नये. जी वैशंपायन आणखीन याज्ञवल्क्य यांच्यात जे झालं तर तिथे वैशंपायनांच्या मनात याज्ञवल्क्यांच्या बद्दल मत्सर आला होता. आणखीन त्यांनी याज्ञवल्क्यांना त्यांना दिलेली विद्या परत द्यायला सांगितली होती. ती याज्ञवल्क्यांनी त्यांना परत दिली, म्हणजे ते विसरले म्हणूया, त्याचा उपयोग केला नाही. आणखीन त्यांनी तपश्चर्या करून सूर्याकडनं पुन्हा यजुर्वेदाचे नवीन हे शिकले ते, ज्याला मग शुक्ल यजुर्वेद असं नाव आहे, त्याच्यातला हा कठोपनिषदाचा भाग आहे. म्हणजे मत्सर ह्या ह्या उपनिषदाच्याच ह्याच्यातनं आपल्याला कळतो की असा मत्सर होऊ शकतो.
शिष्यांनी गुरुला मारल्याचं देखील आपण मागे वाचलेलं आहे कधीतरी. का मत्सर? हे असं कुठलंही आमच्याकडनं न व्हावं यासाठी ही प्रार्थना आहे. कितीही आपल्याला विचित्र वाटलं तरी आपल्याला हे उदाहरणं दिसत आहेत. तेव्हा आपल्याकडनं असे अपराध कधीही घडू नये या दृष्टीने ही सगळी आपल्याला प्रार्थना आपण केलेली आहे. आणि आपल्या वेदातनं, उपनिषदातनं संपूर्ण विश्वाचं कल्याण कायम चिंतलेलं आहे. फक्त स्वतःपुरता आपलं वेद कधीही विचार करत नाही. सर्वेत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामया म्हणून आपण प्रार्थना करतो. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर मे सर्वेश्वर पूजनाचे म्हणतो आपण. त्या ईश्वराच्या पूजनाला काय पाहिजे तर हे पाहिजे. अशा पद्धतीने हा जो मंत्र आहे हा सुरुवातीला आपण प्रार्थना करतो की आम्हाला विद्येच्यासाठी तू बळ दे, आम्हाला विद्या मिळून दे. कुठची विद्या? अध्यात्मविद्या. विद्येचा अर्थ आपल्या ह्याच्यात नेहमी फक्त अध्यात्मविद्या हाच असणार आहे, बाकी लौकिक विद्या जी आहे ज्याला पोट भरायची विद्या असं समर्थ म्हणतात, आणि ते हे ज्ञान नव्हे, हे ज्ञान नव्हे अशा पद्धतीने किती त्यांनी सांगितलेलं आहे. ते पालुपद वाचताना सुद्धा कंटाळ येतो, हे ज्ञान नव्हे हे. पण खरं ज्ञान जे आहे ते जीव ब्रह्मैक्य ज्यांनी साधलं जातं ते खरं ज्ञान जे उपनिषदात मिळतं आणि ते आम्हाला मिळावं, त्याच्यात विघ्न कसलीही येऊ नयेत, आम्ही सगळ्या बाजूनी संपन्न व्हावं ह्यासाठी ही प्रार्थना आहे. आणि ते विसरू नये म्हणून नंतर देखील ही प्रार्थना केली जाते. मला वाटतं माझा वेळ संपलेला आहे, जास्त सुद्धा घेतला असेल तर मी आता इथे थांबते. पुढे आता चत्रा चर्चासत्र आहे. पहिलं आणि शेवटचं जे प्रवचन होतं ते पूर्ण एका तासाचं होणार होतं, त्याच्यात नंतर चर्चासत्र नाही आहेत. पण मधल्या सगळ्या प्रवचनांनंतर आपल्याला प्रश्न विचारायला आणखीन ह्याला चर्चासत्र ठेवलेली आहेत. तर त्या पद्धतीमुळे मी आता थांबते इथे. हरी.